जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी.
योगायोगानं तुमची भेट झाली.
हो हो.
पण मला एक शंका आहे की आमच्या गावाकडं अशा ओढे आहेत, वळबण आहेत, परंतु तुमच्या इकडे एवढं अथांग पाणी दिसायलंय, एवढं आमच्या गावाकडे पाणी नाही.
हो, पाणी भरपूर आहे.
मग हे पाणी आहे कशाचं? नदी आहे का एखादा मोठा सांडवा आहे का, आहे काय नेमकं? याच्याविषयी आम्हाला थोडं जर मार्गदर्शन केलं तर बरं राहील.
हे कसं आहे बघा नामदेवराव, हे आमचं येलदरीचं धरण आहे.
हा हा.
आणि पूर्णा नदी आपली.
हा.
आमचं काहीतरी परम भाग्य म्हणून आमच्या वडीलोपार्जिताला पूर्णेच्या तीराला जमीन मिळाली.
हा हा.
आणि वरती खडकपूर्णा म्हणून धरण आहे, खाली येलदरी धरण आहे. आणि येलदरीच्या धरणात पाणी धरलेलं आहे. आणि हे पाणी जे येतं या ठिकाणी, हे तुमचे जे वढावळबणी आहेत ना, अशा वडावळबणी अनेक येऊन आमच्या पूर्णेला मिळतात.
हा.
तवरी वळावळ जवन पावे गंगाजळ. वळबणीचं वढ्याचं पाणी आपल्याला पूजेला चालत नाही, आणि तेच वढ्या वळबणीचं पाणी गंगेला आलं की आपण त्याची काय करतो, त्या पाण्याने पूजा करतो.
हो.
ते गंगेचं पाणी झालं. तसं हे पाणी आता अनेक वढे वळबणी येऊन साचलेलं आहे. आता याच्या पलीकडे जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ही तुम्हाला नदी दिसती आमची पूर्णा, पण याच्यापेक्षा एक अथांग पाणी आहे.
हो. हा.
कोणचं?
कोणतं पाणी आहे? समुद्राचं?
हा, समुद्राचं.
हा.
आणि समुद्र म्हटलं की मग तुम्हाला कल्पना येत असेल की सगळ्याच नद्या कधी भरून वाहतात?
पावसाळ्यामध्ये, पाऊस पडला की.
पावसाळ्यामध्ये, श्रावणामध्ये.
हो, श्रावण.
सगळ्या नद्या भरून समुद्राला येतात, मग समुद्राला भरती येत नाही.
नाही.
हा, कारण ती त्याची सत्ता आहे. समुद्र रेषानं वलंगावी ही आज्ञा माझी, एका ठिकाणी असं ज्ञानेश्वरीत लिहिलं, भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतात. तशी एक वय ज्ञानेश्वरीमध्ये, तवरी नदा नदीचे नाव, जवन पावे समुद्राचा ठाव.
हा.
नदा नदी कवर आहे?
समुद्र.
समुद्राला जाऊन मिळसतो. एकदा समुद्राला मिळाली, तुम्ही कुठले, कुठे राहता आता?
मी राहतो छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगरला. तिथं कोणची नदी आहे? तिथं वेगळी नदी आहे.
वेगळी गोदावरी.
तुम्हाला इकडे पलीकडे दुधना आहे, है ना?
हो.
शेलूकड.
हो, शेलू.
आम्हाला पूर्ण आहे. उदाहरणार्थ आपण जर समुद्राच्या तीराला गेलो, तुम्ही म्हणले आम्ही निरामध्ये आंघोळी करणार, तुम्ही म्हणले आम्ही दुधनेमध्ये करणार, आम्ही म्हणलो पूर्णेमध्ये करणार, कारण सगळ्या गोदावरीमध्ये करणार. सगळ्या कुठे जाऊन मिळतात? समुद्राला.
समुद्राला.
पण तवरी नदा नदीचे नाव जवन पावे समुद्राचा. समुद्राला गेल्यावर नदा नदी ओळखू येत नाही.
नाही.
आणि समुद्राला भरती काय येत नाही? आलिया नदी नदाचे संघाट करी वाढ पोट समुद्र जेवी. अनेक नदा नदी जरी एकत्र होऊन आल्या, आता हे दृष्टांत आपल्यावर घ्यायचा.
पोट मोठंच आहे.
आपली कोणासोबत जर तक्रार झाली, कोणासोबत जर भांडण झालं, ते जर 10-5 लोक आपल्याला मारायसाठी आले तर आपण नम्र व्हायचं.
हा.
नम्र झाला भूता तेणे कोंदिले अनंता.
बरोबर.
लहानपण दे गा देवा, मुंगी साखरेचा रवा. दादा, असो, तुम्ही वेळेतली वेळ काढली आणि कितीतरी किलोमीटरचं अंतर कापून दादा संभाजीनगरून आले. आमच्या पुतण्याची घराची वास्तुशांती होती नाही का?
शांती होती.
तिथं आपली भेट झाली.
भेट झाली महाराजाची माझी. आणि मी शब्द दिला, मी तुमच्या गावी तुमचं शेत बघायला, नदी बघायला येणार.
वा वा वा.
आज आलो, योगायोग झाला. त्याच्यात आमचे नामदेव दादा सुद्धा भेटले.
हो.
नामदेव दादा.
तुमची सुद्धा आमची भेट झाली. हे आहेत आपले हरिभक्त परायण सज्जन महाराज नावानं त्यांचं युट्यूबला चॅनल आहे. खूप चांगले धार्मिक व्हिडिओ बनवतात आणि त्यांना त्यांच्या या चॅनलला प्रगती होण्यासाठी आमच्या शेतकरी जोडीकडून खूप खूप अशा शुभेच्छा. रामकृष्ण.
रामकृष्ण.
दोन्ही पण भावांना फुल.
तुमचं पण चॅनल आहे शेतकरी जोडी म्हणून नाही का?
हो, यांचं.
आणि मी तर एकटाच काम करतो चॅनलला, पण आमची बहीण सायत्राबाई आणि नामदेव दादा हे पण चांगल्या प्रकारे काम करतात. आणि तुम्हाला पुण्यभूमी मिळाली दादा. पवित्र ते कुळ पावन तो देश कोणता, जेथे हरीचे दास जन्म घेती. ज्या गडावर श्री संत किसन महाराज योगीराज यांचं तप झालं आणि त्याच गडाच्या पायथ्याला तुम्ही राहता.
भाग्य कोणतं पाहिजे?
अजून तुमचं यालाच म्हणावं भाग्याचे नि भडशे, उद्योगाचे नि मिशे.
भाग्यवान आहेत आम्ही.
असो, तुम्ही वेळेतली वेळ काढली आणि इथपर्यंत आलात, आमच्या शेतामध्ये आलात, आमच्या पूर्णेच्या तीराला आलात, त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
थांबू आपण.
रामकृष्ण.